कमकुवत सुरक्षा व्यवस्था आहे अशा ठिकाणी तुम्हाला स्पेशलाइज व्यवस्था लागते तिथे जी जुनी व्यवस्था वॉच अँड वॉर्डची होती ती अत्यंत मजबूत व्यवस्था होती ती मध्यंतरी असणारा दिल्ली पोलिसला देण्यात आली पार्लमेंटची सुरक्षितता आणि दिल्ली पोलिसला पार्लमेंटची सुरक्षितता दिल्यानंतर आपल्याला ह्या घटना घडताना दिसत आहेत त्याच्यामुळे अतिसंवेदनशील जे आहेत सेंटर्स त्याची स्पेशल सिक्युरिटी सिस्टम असते ती लोकल पोलीस सिस्टम करू शकत नाही आणि म्हणून ह्या घटना उद्या अजून काही घडली तर आश्चर्य मानायला हरकत नाही आहे बघा सत्ता मुलांच्या मनात राग होता व्यवस्थेविरुद्ध आहे ना माझं म्हणणं असं आहे की कुठच्या घटनेला किती महत्त्व द्यायचं आणि किती द्यायचं नाही ते मी असं म्हणेन की त्याला शास्त्राने शिकलं पाहिजे नोकऱ्या देऊ शकलेल्या नाही त्या दोन्ही मुलांच्या ह्याच्या दिसतंय दिसत त्याच्यामुळे असणारा तो इश्यू क्लोज केला पाहिजे असं म्हणतो मुलांवर काही कारवाई कारवाई होणार ते आता रेग्युलर कारवाई म्हणजे तुम्ही एनक्रोचमेंट झाले एनक्रोच केलेला आहे सिक्युरिटी ब्रिज केलेली आहे त्याच्यामुळे किमान त्यांना असणार दहा वर्षाच्या वरती सजा होईल आता त्यांनी कायदा मोडला हे बरोबर आहे मी नाही म्हणत नाही आहे पण त्या कायद्याची शिक्षा द्यायची की माफ करायची शासनाने ठरवलं पाहिजे ते शिक्षा माफ करावी असं तुम्हाला वाटतं माझं म्हणणं असं आहे की कोर्ट केस चालू त्यांना आता सोडून द्यावं हो, कोर्ट केस चालू करावी शिक्षा त्याच्यातली कायम झाली की त्याची शिक्षा माफ करावी सरकार बरासाहेब सर, एक विषय असा आहे की काल विधानसभेत बोलताना बच्चूकडून महाराष्ट्रात जर शांतता नांदवायची असेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी जे उपकार केले देशावर लोकांवर त्याला न्याय द्यायचा असतो तर बाळासाहेबांना राज्याचं मुख्यमंत्री केलं पाहिजे मी बच आभारी आहे पण शेवटी मुख्यमंत्री कोण हे लोकशाहीमध्ये लोकच ठरवतात देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका